Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समिती येथे विविध विकास कामाचा व भूमिपूजन, भुसार धान्य चाळणी यंत्राचे उद्घाटन. शेतकऱ्यांसाठी ना नफा ना तोटा तत्वावर रासायनिक खते विक्री केंद्र शुभारंभ सभापती तथा आमदार विजयकुमार देशमुख यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यावेळी माननीय बाळासाहेब शिंदे, जिल्हा कृषी अधीक्षक, माननीय कुंदनजी भोळे, जिल्हा उपनिबंधक, श्रीशैल नरोळे, उपसभापती, संचालक बाळासाहेब शेळके, बसवराज इटकळे, प्रकाश वानकर, सिद्धय्या स्वामी, संचालक मंडळ यांच्या उपस्थितीत समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमास बाजार समितीमधील व्यापारी, अडते, बाजार समितीचे अधिकारी, कर्मचारी, माथाडी कामगार, तोलार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.